शरद साखर कारखान्याची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. शरद साखर कारखान्याची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सभेची सुरुवात स्वर्गीय सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर अण्णा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सभेपुढील विषयाचे वाचन कारखान्याचे MD Awati साहेब यांनी वाचून दाखवले व सर्व विषयात सभासदांनी हात उचलवून टाळ्यांच्या कडकडात मंजुरी दिली. यावेळी माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कारखान्याचे नेहमीच सभासदांचे हित जोपासले असून FRP पेक्षा जादा दर दिला आहे. इथून पुढे कारखाना शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेईल असे सांगितले. या सभेचे स्वागत प्रकाश पाटील टाकवडेकर यांनी केले व आभार सुभाष राजपूत यांनी मानले. समाजकार्य न्यूजसाठी दत्तात्रय कदम.
शासनाचं धोरण काय काय होते, साखर धंद्याबाबतीचं काय काय धोरण होते, ते येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे काही चांगले धोरणंसुद्धा हे येणाऱ्या काळामध्ये येतील. पण अनेक लोकांना त्या निवडणुकीचं एवढं वार आता प्रत्येकाच्या अंगामध्ये शिरलं आहे की निवडणुका अजून आम्ही जाहीर करायच्या आहेत. नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागतील असं काल परवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण प्रत्येकाला निवडणुकीची गाडी झाल्या, कवा एकदा मी प्रत्येकाला आमदार होईल, पण ही जरी करत असताना आपले धोरण काय आहे असं प्रत्येक कार्यकर्ता या प्रत्येक वेळा रोज काही ना काही कामाच्या निमित्ताने ज्यावेळा कार्यकर्ता भेटत असतो त्यावेळेला विचारतो की आपलं धोरण काय, आपलं धोरण लोक सांगतील ते हे आपलं धोरण आणि लोक सांगतील तेच आपलं धोरण, या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा. कारण ज्यावेळा 5 वर्षापूर्वी आपण या विधानसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळा सामान्य लोकांना सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्या विचारांना आपण त्यावेळा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्या 30,000 मताधिक्यानं आपण त्यावेळा विजय संपादन केला. ही विजय संपादन करत असताना त्या विजयामध्ये सगळ्या शेवटच्या माणसाच्या सामान्य माणसापर्यंतच्या सगळ्यांचा सहभाग त्या त्या विजयाच्या पाठीमागे होता. त्या सगळ्या विजयाच्या पाठीमागे असणाऱ्या सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या ज्या ज्या काही अडचणी असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न गेल्या 4.5 पावणे 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. मी असा दावा करत नाही की 100% तालुक्यातली सगळी कामं ही पूर्ण झालेली आहेत, पण अजूनही काही कामं आहेत. पण जेवढं मला करता येईल माझ्या ताकदीनं बुद्धीनं जेवढा मला करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न 4.5 पावणे 5 वर्षामध्ये केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुका त्या कशा पद्धतीनं लढवायच्या, त्या निवडणूक लढवायची का नाही, ती लढवायची झाली तर पुन्हा मार्फत लढवायची, कशी लढवायची, ही सगळ्या कार्यकर्त्यांचा या पद्धतीनं परत एकदा आपण जयसिंगपुरात आपला जाहीर मेळावा सगळ्या कार्यकर्त्यांचा एकत्रित सगळ्या मतदारांचा आपण एकत्रित घेऊ, त्याच्यावर आपण चर्चा करू, तिथं जो निर्णय होईल तो आपला निर्णय फायनल राहील. एवढा अभिवचन आपल्याला या निमित्तानं देतो. कारखान्याच्या एकंदरीत वाटचालीमध्ये सगळ्या शेतकरी असेल, तोडणी वाहतूकदार असेल किंवा कामगार असेल, या सगळ्या कारखान्यातल्या सर्वच घटकांनी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या सगळ्या घटकाला समाधान कसं ठेवता येईल, समाधान कसं ठेवता येईल या.